नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा अपडेट असणार आहे. व्हिडिओ आहे हा स्किप न करता बघा आणि त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर पटापट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी बांधवांना पीक विम्याबद्दल आपल्यापर्यंत हे अपडेट आलेलं आहे आणि शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा अपडेट असणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी शेतकऱ्यांसाठी बरेच आपल्याला हप्ते आता नमो शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित करण्यात गेलेला आहे आणि त्याचबरोबर ती आता शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी, पीक विमा, नुकसान भरपाई याबद्दलही अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यात आलेले आहे आणि शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे. त्याबद्दल आज आहे पीक विमा. पीक विम्याबद्दल जिल्ह्यांची सरसकट यादीसुद्धा आलेली आहे आणि किती शेतकरी, किती गावं पात्र आहेत, त्याचबरोबर ते किती शेतकरी पात्र आहेत आणि किती निधी हा वितरित करण्यात येणार आहे हा सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सरसकट पीक विमा जाहीर करण्यात आलेला आहे. पीक विम्याची पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा आपल्यापर्यंत पोहोचण्यात आलेली आहे. तर सरसकट झालेल्या शेतकऱ्यांची जिल्ह्यातील यादी आज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत आणि किती शेतकरी पात्र आहेत त्याबद्दल सविस्तर अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. तर पहिला जिल्हा आपल्याला ओळखण्यात येत आहे तो म्हणजे आहे बुलढाणा. बुलढाणामध्ये 98 गावं पात्र पीक विम्यासाठी पात्र ठरण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर ते 47 अनिवार्य आलेली आहे. जालनामध्ये 144 गावं हे पात्र पीक विम्यासाठी पात्र ठरण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर ते अनिवार्य 46 आलेली आहे. पुढचा जिल्हा आपण पाहून घेणार आहोत बीड. बीड हा 64 गावं शेतकऱ्यांसाठी 64 गावं हे पीक विम्यासाठी पात्र ठरण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ते अनिवार्य ठरलेले आहे 47. पुढचा जिल्हा आपण पाहून घेणार आहोत नांदेड. नांदेड हा जिल्ह्यांमध्ये 114 गावं हे पीक विम्यासाठी पात्र ठरण्यात आलेली आहे, 47 अनिवार्य आलेली आहे आणि परभणीमध्ये 73 गावं पात्र ठरण्यात आलेली आहे आणि अनिवार्य निघालेली आहे फक्त 47. तर त्याचबरोबर ते लातूरमध्ये 120 गावं पात्र ठरवण्यात आलेली आहे आणि 47 अनिवार्य आलेली आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये 112 गावं पात्र ठरवण्यात आलेली आहे आणि त्याच्याबरोबर अनिवार्य 47 आलेली आहे. अकोलामध्ये पीक विम्यासाठी 146 गावं पात्र ठरवण्यात आलेली आहे आणि त्याच्या अनिवार्य आलेली आहे 47. आणि औरंगाबाद म्हणजे तसेच छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पात्र गावांची संख्या 119 आहे आणि अनिवार्य 48 आलेली आहे. जळगाव येथे पुढचा जिल्हा आहे जळगाव. जळगावमध्ये पीक विम्यासाठी 105 गावं पात्र ठरवण्यात आलेली आहे आणि अनिवार्य आपल्याला 48 गावं आलेली आहेत. आणि या ठिकाणी आपण नेक्स्ट जिल्हा पाहून घेणार आहोत की म्हणजे या ठिकाणी आपण पूर्ण जिल्ह्याची माहिती आहे ही जाणून घेण्यात आलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त जर अजून जर काही नवीन जिल्ह्याची यादी आपल्यापर्यंत आली तर ती तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. तर आतापर्यंत आपल्याकडे इतकंच अपडेट होतं ते तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी आपण ह्या जिल्ह्यांची आपल्याला पात्र गावांची यादीसुद्धा बघितलेली आहे आणि किती पात्र ठरलेली आहेत यांना लवकरच आता यांच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आपला पीक विमा हा वितरित करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. तर या व्यतिरिक्त अजून जर काही अपडेट आलं तर नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. चला भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you.